शिवाजी महाराजांचा पुतळा आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सोयीचं कुठलं राजकारण केलं जात असेल तर तो हा असा दावा असतो की आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालत आहोत, त्यांचेच विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. पण प्रत्यक्षात महाराष्ट्रातलं जे राजकारण घडतंय ते खरंच शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालतंय का, की आता वेगवेगळे मुद्दे हाती घेऊन पक्षांतर होत आहेत, आपापल्या पद्धतीने सोयीचं राजकारण केलं जात आहे का, हाही प्रश्न तयार होतोय. आणि जो पक्ष हा दावा करतो की आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालतोय तो आहे राष्ट्रवादी काँग्रेस. पण त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता दोन गट तयार झालेले आहेत. एकीकडे तुम्ही पाहत आहात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष आहे, तर दुसरीकडे आहे ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस, ज्यांना निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह सुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यावरच ते आता निवडणुका त्यांनी एक लोकसभा लढवलेली आहे, आता विधानसभा लढवत आहेत. पण आपण आहोत ते म्हणजे साताऱ्यामध्ये आणि हा सातारा जिल्हा किंवा आपण लोकसभेचा मतदारसंघ जरी पाहिला तर तो राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. पण आत्ताच्या घडीला इथे राष्ट्रवादीचं नामोनिशान नाही. मला इथूनच सुरुवात करायची आहे की तुम्हाला त्याची सल आहे का की राष्ट्रवादीचं इथे अस्तित्व नाही पाहायला मिळत आहे?
तिथं पूर्णपणे राष्ट्रवादी पक्षाचं अस्तित्व आहे.
पण सीट भाजपकडे गेली ना.
इथली सीट फक्त भाजपकडे गेली, पण इथले आमचे खासदार आता जे नितीन काका जाधव हे आता राज्यसभेचे खासदार झालेले आहेत, अजितदादांनी केलेले. यापूर्वीच्या काळामध्ये या ह्याचं नेतृत्व यशवंतराव चव्हाण साहेबांनी यातलं नेतृत्व केलं होतं आणि पूर्णपणे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. आणि आज आमचे दोन दोन आमदार आमचे राष्ट्रवादीचे आहेत.
अच्छा, आपण यांना विचारूया, राष्ट्रवादी काँग्रेसचं इथे साताऱ्यात आता काय अस्तित्व उरलेलं आहे?
आहे मॅडम, अस्तित्व शिल्लक आहे. फक्त बाबाराजे आमचे भाजपमध्ये गेल्यामुळं ते परत भाजपमध्ये येतील असं काय राष्ट्रवादी येतील.
बाबा राजे राष्ट्रवादीतच होते आणि खासदार साहेब बी राष्ट्रवादीच होते.
भाजप भाजपचं हो, शिवेंद्र बाबांची मी कार्यकर्ती आहे.
त्या शिवेंद्र शिवेंद्र राजेंसोबतच्या आहेत.
महाराजांच्या विकास कामा सगळं बघून दा अजितदादा गटातील सर्व समर्थकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि भाजप सरकारच येणार आहेत. आमचे आमदार शिवेंद्रसिंह बाबाराजेच निवडून येणार आहे. मी सगळ्यांना विनंती करते की प्रचंड बहुमतांनी बाबाराजांना निवडून द्यावं.
किती सीट्स आणतील दादा विधानसभेत?
विधानसभा जिल्ह्यात जेवढ्या जेवढ्या सीट दादांनी दिल्या तेवढ्या नक्की निवडून येतील.
आमच्या सीटा आमच्या सीटा पन्नासच्या वर आमच्या सीटा आमच्या येणार आहेत निवडून.
नाही नाही तुम हा अच्छा, पन्नासच्या वर येतील यांच्या,
येणार नाहीत, कारण त्यांनी आता नवा संसार चालू केलाय. नव्या संसाराला चारच दु- भांडी असतात, जुन्या संसारामध्ये भांड्यानं घर भरलेलं असतं.
पण त्यांच्याकडे चिन्ह आहे आता.
त्यामुळे नाही, चिन्ह असलं म्हणून काय झालं, शेवटी ब्रँड is brand, बाप तो बाप होता है.
तात्पुरतं आहे, तात्पुरतं आहे चिन्ह, हे तात्पुरतं आहे.
हा, त्यामुळे आघाडीतच येणार.
हा, त्यांचं चिन्ह हे राष्ट्रवादी तात्पुरतं आहे.
जुन्या संसारात जरी चुली वापरत होत्या तरी आता गॅसचा जमाना आहे, तुमच्या घरी पण गॅस वापरतच असतील.
राष्ट्रवादी हा
अहो ऐका, दीड हजाराचा विषय नाहीये इथं, दीड हजाराचा विषय नाहीये,
झालेलो नाही आम्ही,
महिला
दीड हजाराचा विषय नाही. महिला
वाढवले,
बोला बोला बोला.
नाही नाही
डाळ वाढवले, तेल वाढवले, सगळ्या गोष्टी या महागाईच्या बाजूने जर जात असतील तर कर्ज काढून दुसऱ्याच्या घरात आम्ही सण साजरा करायला मोकळे नाही.
काय चाललंय? असं दीड हजार वाढायला म्हणता, मग तुम्ही आता काय दावा करता? तीन हजार कशा?
आता पण का दिलं नाही? आता पण का त्यांनी आता पण का दिलं नाहीत? आजपर्यंत पन्नास वर्षामध्ये त्यांनी अजिबात कोणतीही योजना राबवली नाही. सर्व योजना
प्रश्न हा आहे प्रश्न हा आहे प्रश्न हा आहे की महाविकास आघाडी म्हणत होती की लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर जास्त भर पडतोय, मग तुम्ही तर पंधराशेचे डबल करून देण्याचा
याचं कारण असं आहे, आम्ही
त्याला आर्थिक अर्थसंकल्प जसा महाविकास आघाडी निवडून येईल तर मग अर्थसंकल्पात तरतूद करूनच ते सगळ्यांना लाडकी बहिणीचे तीन हजार रुपये मिळणार आहेत.
अर्थ अर्थसंकल्पामध्ये अर्थ तरतूद केलेली आहे लाडक्या बहिणीसाठी. मग हे कुठून देणार आहे तीन हजार रुपये? आम्ही तर फक्त दीड हजारच देतोय, अजून एकवीसशे एकवीसशे रुपये देणार आहोत.
लाडकी बहिणीचा एवढा बोजवारा करायचा तर शिंदे फडणवीसनी ज्यावेळेला शपथ ग्रहण केला त्याच्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे होते ना, ते लोकसभेच्या अपयशानंतर लाडकी बहीण का सुचली?
हा हा खूप मोठा आरोप आहे की तुम्हाला लोकसभेमध्ये जो फटका बसला त्याची भरपाई तुम्ही या योजनेमार्फत,
लोकसभेत थांबा, लोकसभेला लोकसभेला महाविकास आघाडीने जे भाजपने चारशे पारचा नारा सांगितला होता ते त्यांनी सांगितले की बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलतील म्हणून तो त्यांनी तो प्रचार केल्यामुळं त्यांनी तसा प्रचार केल्यामुळं या ठिकाणी आमच्या सीटा कमी लागल्या आहेत.
मग त्याचीच भरपाई तुम्ही आता
परंतु त्याचा भरपाईसाठी नाही, आम्ही आम्ही सर्व घटकांना संधी देण्यासाठी मुलींना मोफत शिक्षण असेल, लाडकी बहीण एकशे पंधराशे रुपये असतील, मुलांना स्टायपंड असेल, मुस्लिम मुस्लिम समाजाचं एक महामंडळ आम्ही काढलेलं आहे. म्हणजे अशा आमदारकी अजितदादांनी आमदार
पन्नास टक्के सवलत दिली आहे, महिला मुलींना शिक्षण फ्री दिलेलं आहे. याच्यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी वीज पूर्ण मोफत दिली आहे अजितदादांनी.
बरं, यांनी यांनी दादांनी आता दौरे केलेले आहेत महाराष्ट्रभर, त्यांच्याकडे तर योजनांचा सगळा मुद्दा आहे ना घेऊन जायला लोकांसमोर. तुमच्या
योजना फक्त फक्त विधानसभा जिंकण्यासाठी सर्व योजना. आतापर्यंतच्या इतिहासात कधीही प्रत्येक जातीला महामंडळ दिले होते, महामंडळाची खिरापत, एमएलसीची खिरापत, सगळ्यांना आश्वासन, ह्याच्याशिवाय काही नाही.
तुमच्याकडे अडीच वर्ष सरकार होतं, तुम्ही महामंडळ का दिली नाहीत?
त्यावेळेला तुम्ही बी त्या सरकारमध्ये होता, त्यावेळेला तुम्ही बी सरकार,
असं काही नाही ना. नाही ना, पण त्याच्या आधी सुद्धा जी महामंडळ द्यायची होती ती तुम्ही दिली पाहिजे होती ना.
तुम्ही भोगलं.
पण तुम्हाला पण चान्स होता ना, तुम्हाला चान्स होता.
बरं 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 आपण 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 आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण राष्ट्रवादीच्या मुद्द्यांवर मेन येऊया. कोण तुमच्यातलं तुम्हाला जसं वाटतंय की तुम्ही खरोखर छत्रपतींचे विचार पुढे नेताय, तुम्हाला वाटतंय?
आम्हाला वाटतं छत्रपतीचे विचार, कारण पवार साहेबांनी सगळ्यांना जे आहे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एक करून पार्टी वाढवत चाललीत आहेत?
त्याचं कारण असं आहे, आम्ही शिवभक्त आहोत. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं त्यावेळी अठरा पगड जाती जमातीला सोबत घेऊन केलं. धर्माच्या नावावर कुठेतरी बटोगे तो कटोगे हा धंदा आम्ही खुला केला नाही. इथं
राष्ट्रवादीला पटतो का पटो?
आम्ही शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे अजितदादा राबवत आहेत. आम्ही मुस्लिम समाजाचा आता आम्ही आमदार केलेला आहे, ते कशासाठी केलाय? आम्ही त्यांचे विचार वाढवतोय. आणि
शिवभक्त तर अख्खी महाराष्ट्र शिवभक्त आहे, कोण आज नाहीये शिवभक्त.
आमचे सातारचे सुद्धा शिवेंद्रराजे आहेत, उदयनराजे आहेत. आम्ही असं आम्ही जातीपातीचं राजकारण केलंच नाही. आम्ही आम्ही नाही नाही हो, हो, बटे गटे असं नाही.
पण ते बटेंगे तो कटेंगे म्हणताय, ते पटतंय?
हा
नाही, ते होर्डिंग का काढलं नाही? बटेंगे और कटेंगे. विकासाच्या मुद्द्यावर भारत सुजलम सुफलम केलाय, तर मग आता येऊन आम्ही काय केलं आणि काय करणार आहे हे योजना करण्यापेक्षा बटेंगे आणि कटेंगे.
लाडकी बहीण योजना ही सर्व महिलांसाठी आहे. फक्त पार्टी करू नये. भाजपला वेगळी आणि काँग्रेसला वेगळी आणि राष्ट्रवादीला वेगळी. महिला ही महिला असते, महिलेचा सन्मान राखायला पाहिजे. त्यांनी म्हणले की काँग्रेसवाल्या महिलांना आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ देणार नाही, असं एक कोल्हापूरचा एक खासदार म्हणतो, हे चुकीचं आहे.
आमचा एक प्रश्न आहे, लाडकी बहीणची फक्त अजितदादा आणि महायुतीच्याच महिलांनी घेतला का लाभ? सगळ्यांना लाभ दिलेला आहे.
तुमच्या घरातले पैसे दिले का?
तुमच्या पक्षाच्या महिलांनी घेतला नाही ना
घेतलाय ना, मग ते कोल्हापूरचे खासदार कसे काय म्हणतात की त्याला काँग्रेसच्या महिलांना हे करा?
त्यांना जाऊ
सगळ्यांना महिलांना मिळालेले आहेत. आमच्या सगळ्या महिलांना हा सगळ्यांना सगळ्यांना मिळालेले आहेत.
विरोधकांच्या पण, विरोधकांच्या.
सगळ्यांना महिलांना मिळाले.
बरं, तुम्ही तुम्ही भाजपच्या, मला सांगा की तुम्हाला आता अडचण नाही वाटत प्रचार वगैरे करताना? दादा
अजिबात नाही, अजिबात नाही. हे सगळे अजितदादा गट, मुख्यमंत्री फडणवीस साहेब सगळे आम्ही एकत्र आहोत.
लोक लोक विचारत नाही तुम्ही यांच्याच विरोधात आमच्याकडे आलेला होतात की हे भ्रष्टाचार करतात?
काय नाही, नाही नाही, अजिबात नाही. भाजप सरकार, बाबा राजांचा, भारतीय जनता पार्टीचा.
मी माझा प्रश्न काय आहे, तू तुम्ही एवढे वर्ष प्रचार करत होता दादा भ्रष्टाचारी, आता तुम्ही लोकांना सांगता भाजपने प्रचार नाही केला?
नाही, अजिबात केला नाही. नाही, काँग्रेसमध्ये होतो आधी आम्ही.
अच्छा, आता तुम्ही भाजप तुम्ही भाजपच्या सदस्य आहात, मी म्हणून तुम्हाला विचारते, तुम्ही पर्सनली कुठे होता त्या नाही विचारते.
आता आमचे शिवेंद्र बाबा आले. हो ना, हो ना. बर बर.
भाजप हा प्रचार करायची की नाही की दादा भ्रष्टाचारी?
ते कर चुकीचं करत होते, ते
नाही नाही हे बघा, ज्याचा त्याचा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणी
भाजप चुकीचं करत होते,
मत असतं.
भाजप चुकीचं करत होती.
कोणावर टीका करतं नाही, नाही कोणी कोणावर टीका करू शकतं.
नाही नाही नाही, कोणी कोणावर टीका, त्यांची मतं त्यांना पटत नव्हती, त्यामुळे दादांच्या बद्दल ते बोलत होते.
वैयक्तिक
प्रत्येकाचे वैयक्तिक मत वेगवेगळं असू शकतं,
वैयक्तिक कसं devendra fadnavis आरोप करत होते, मत नव्हता तो प्रचाराचा मुद्दा होता.
वेगवेगळं मत असू शकतं ना प्रत्येकाचं. नाही, चुकीचा प्रचार करत होते ते, चुकीचा करत होते.
त्या शासनानं सांगितलं की पंधरा लाख रुपये आम्ही देऊ, त्या शासनाचे पंधराशे रुपये खात्यावर लागले, बाकीचे शून्य गेले कुठे?
नाही नाही, मुद्दा असा आहे, ते म्हणतायत, मला मुद्दा असा आहे, एक मिनिट, तुम्ही तुम्ही मुद्दा भरकवत आहे, तुम्ही बोला.
आणि माझं मत आहे ताई साहेब,
अजितदादा गट, इथे विषय अजितदादा गट आणि पवार साहेब गट या दोन गटाचा विषय चाललेला आहे, त्याबद्दलच पुढच्या महोदयांनी बोलावं.
माझा प्रश्न तोच होता, प्रश्न तोच होता, शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार तुम्ही नेताय पुढे असं तुम्हाला वाटतं का?
हा येतोय.
पण तुमच्यासोबत दोन हिंदुत्ववादी पक्ष आहेत, अडचण नाही होत?
नक्कीच नक्की,
जरी असले जरी असले
जरी असले तरी आम्ही एकमताने काम करतो आणि इथं काही
तिकडे
कार्यकर्ते
जातीवाद नाही.
बोल बोल.
अडचण नाही होत हिंदुत्ववादी पक्षांसोबत?
हो आहेत, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी तेरावे वंश थेट ते आपल्या बरोबर आहे, महायुती बरोबर आहेत ते. शिवेंद्रराजे आणि उदयनराजे दोघं पण महायुती बरोबर आहेत.
त्यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून आले होते भाजपसोबत.
ती विकासासाठी आलेले आहेत ते इकडे.
आणि आज आज इथं उदयन महाराज साहेब आणि छत्रपती शिवेंद्र महाराज इथं नेतृत्व करतात, त्यामुळे आम्हाला कशाची भीती नाही. आमच्या बहिणींच्या बहिणींच्या पाठीमागं ते ठामपणे शांत आहे.
ही दोन्ही राजांमुळे आहे.
दोन्ही राजे दोन्ही राजे राष्ट्रवादीतच होते आणि ते भाजपमध्ये गेले. दुसरी गोष्ट, महिलाचं ही पंधराशे रुपयाची म्हणतात, आता पंधराशे पंधराशेचं लावले लाडकी बहीण. पण ज्या पवार साहेबांनी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण दिलं, पन्नास टक्के आरक्षण दिलं, म्हणून एक महिला झेडपीची अध्यक्ष बनली, एक महिला नगराध्यक्ष बनली, एक महिला खासदार बनली. आणि जर ही पंधराशे रुपये पाहिजे का मान सन्मान पाहिजे? खरा मान सन्मान तर आदरणीय पवार साहेबांनी महिलेला मिळवून दिला.
आम्हाला इथं जिल्ह्यात तरी मान सन्मान मिळतो ह्याचा आम्हाला फार अभिमान आहे.
आधी आधी नव्हता मिळत?
दोन राजांच्यामुळे आम्हाला
मला सांगा, आधी नव्हता मिळत?
आधी मान मिळत होता, इथं सन्मान मिळतोय.
ते म्हणतात, अच्छा ठीक आहे, आपण बाकीच्यांनी बोलायची संधी देऊ. ते म्हणतात आधी मान मिळत होता, आता सन्मान मिळतोय.
नाही नाही, असं काही खरं नाही. पहिलं सुद्धा त्यांना मान सन्मान होताच.
आम्ही एकोणीस वर्ष पक्षात काम करतोय, आम्हाला पूर्ण माहिती आहे, त्यामुळे कुणी याच्यावर भाष्य करू नये.
का बरं असं आधी का सन्मान मिळत नव्हता?
आम्हाला मान मिळत होता, इथं सन्मान मिळतोय एवढंच सांगते.
काय फरक?
आम्हाला इथं दोन उदयन राजे राजे भोसले आणि बाबा राजे भोसले हे दोन नेते मिळाल्यामुळे आम्हाला इथं जास्त
राजेंनीच राष्ट्रवादीची साथ,
राजेंनी आम्हाला प्रत्येक गोष्टीत नाही,
राजेंचा सन्मान सगळे करतात.
मान सन्मान दोन्ही राजांचा आम्हाला आहे, पण इथं राष्ट्रवादी आणि ajit pawar गटाचा विषय आहे. त्या दोन्ही महाराजांचा आम्ही आदर करतो, पण इथं राष्ट्रवादी आणि ajit pawar, sharad pawar हेच महिलांसाठी आरक्षण देणारे पहिले जनता राजा आहे, लक्षात ठेवा.
मला सांगा, तुमच्याकडे नवीन चिन्ह आहे, फटका नाही बसणार त्याचा?
नाही नाही मॅडम, लोकसभेला मॅडम तेहतीस खासदार आलेत, अपक्ष एक धरून बत्तीस अशाने एक खासदार काय ते विशाल पाटील एक अपक्ष निवडून आले, त्यामुळे काही फटका बसणार नाही.
लोकसभेला
ह्या वेळेस एकशे ऐंशी आमदार महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार येणार आहे.
पण तुम्हाला साताऱ्यातच फटका बसला होता ना, एक साधर्म्य असलेलं चिन्ह होतं.
ते ते निवडणूक आयोगानं त्याला त्याचं मराठीत रूपांतर केलेलं तुतारी, त्याचं ट्रम्पेट नाव होतं, आता त्याचं ट्रम्पेटच होणार आहे, तुतारी हे होणार नाही.
अजित पवारांनी परवाच्या एका वक्तव्यात सांगितलेलं आहे की बाबा पिपाणी होती म्हणून आमची सातारची सीट वाचली. बत्तीस ते सदतीस हजाराने जे महाराज निवडून आले ते फक्त त्या पिपाणीमुळे निवडून आले, हे अजितदादांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे.
महायुतीच्या
सातारच्या राजगादीचा करिश्मा आहे आणि म्हणून उदयनराजे इथे निवडून आले. हा पिपाणीचा आणि हा कोणताही प्रश्न
हा साताऱ्याच्या गादीचा करिश्मा असता तर दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत का नाही दिसला?
ह्या लोकांना दोन हजारच्या एकोणीसच्या पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे हे निवडून आले होते. लोकांना हा आले, निवडून आले, त्यांनी पक्षांतर केलं, त्याच्यामुळे लोकांचा थोडा रोष निर्माण झाला.
ते लोकसभेत निवडून आले होते, त्यांनी पक्षांतर केलं आणि मग ते पडले.
पण या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन मध्ये इथं साताऱ्यामध्ये पिपाणीचा आणि तुतारीचा हा प्रश्न काहीच नाही, फक्त उदयनराजेंचा करिश्मा होता म्हणून महाराज हे साताऱ्यामध्ये महायुतीची सीट निवडून आले आणि या ठिकाणी विधानसभेला सुद्धा महायुतीच्या आठच्या आठ सीटा सीटा माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली साताऱ्यामध्ये निवडून येणार शंभर टक्के.
महायुतीच्या आमच्या
नितीन पाटील खासदार आहेत आमचे राज्यसभेचे, उदयनराजे खासदार खासदार आहेत भाजपचे, बाबा भाजपचे खासदार आहेत उदयन महाराज. परत आमचे जे आमदार आता उभे राहिलेले आहेत सगळे, यातले आम्ही जिल्ह्यात एवढं सांगतो की सगळ्यात जास्त सीटा आमच्या निवडून येतील.
कशाच्या जोरावर? घड्याळाच्या जोरावर.
कामाच्या जोरावर, कामाच्या जोरावर.
विकास कामं केल्यात, कोट्यावधी रुपये काम.
विकासाची विकासाची कामं.
जिल्ह्यात पावती नक्की मिळणार आणि नक्कीच अजितदादा निवडून येणार. अजितदादाचे जेवढे गट आहेत तेवढे निवडून येणार, कारण त्यांचं काम बोलतंय, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि नक्की अजितदादा निवडून येणार. अजितदादा एकच वादा.
बरं, मला सांगा आता, शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार आम्ही पुढे नेतो असं शरद पवारांची राष्ट्रवादी दावा करते, म्हणजे नेमकं काय?
देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो,
शरद पवारांची जी राष्ट्रवादी दावा करते, कार्यक्षेत्राच्या पलीकडे जाऊन प्रत्येक गरजू माणसाला मदत करणं हेच आपलं कार्यक्षेत्र आणि आम्हीच हे भूमिपुत्र. नाही तर आमचे कोरेगावचे एक आमदार आता काहीतरी गाजावाजा करतात आहेत खटावचे, कार्यक्षेत्र ते तिकडे ब्राझीलला, आणि सांगतात मी भूमिपुत्र. भूमिपुत्र असा नसतो, भूमिपुत्र हा कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन मदत करणारा.
माझा प्रश्न आहे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणजे नेमकं काय?
सर्व धर्म भाव मॅडम.
सर्व धर्म समभाव.
हा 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 ल- अठरा पगड जातीला घेऊन काम करणार शाहू फुले आंबेडकर.
अठरा पगड जातींना एकत्र घेऊन चालणं म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत.
पण त्याच पवारांवर जातीयवादाचे आरोप होतात आता.
हे खोटे आहेत मॅडम, खोटे
खोटे आहेत.
ते एकदम खोटे आहेत.
आहेत.
मग आता भाजपवर पण आम्ही करतो ना की धर्माधर्माच्या नावावर हे जे काही हात पसरतायत, बटोगे तो कटोगे, हे काय आहे मग? याच्या आधी दहा वर्ष
विकास बाजू को रह गया, लेकिन महाराष्ट्र में आके उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री, देश के गृह मंत्री आएंगे और कहेंगे वक्फ बोर्ड कैंसिल करूंगा, माइक उतारूंगा, अजान होगी नहीं. फिर अगर विकास की बात है तो विकास की बात करो कि हमने जो विकास की बात की है और यहाँ से जो इतना हुआ और इतना करेंगे. यहाँ पर जाति जाति के अंदर झगड़े लगाकर वोट क्यों मांग रहे?
सांगा, कोण बोलणार आहे?
नाही नाही नाही, बरं का, अजित अजित यांनी जे सांगितलेलं आहे ते महाविकास आघाडीने जी कामं केली त्यापेक्षा कित्येक पटीने कामं हे महा- महायुतीने केलेले आहे. म्हणून आमच्या आठ सीटा येतील म्हणून आहे.
दादा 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 महायुती सोबत येण्याची नेमकी काय कारण आहे?
कारण त्या ब- वि- विकासासाठी ते दादा तिकडे गेलेले आहेत, विकासासाठी दादा गेलेले आहेत.
पण छगन भुजबळ म्हणाले ना, आमच्या केसेस आमच्यावर येत होत्या म्हणून आम्ही.
नाही नाही, केस केस वगैरे काय संबंध नाही.
कोणत्याही केसेस असल्या ते ते कोर्टाने सिद्ध केलेले नाहीत.
आता राजदीप सरदेसाई भेटले ना तुम्हाला, त्यांचंच पुस्तक आलेलं आहे, त्याच्यामध्ये हे उल्लेख आहेत.
पण नाही ना, सिद्ध झालेलेच नाहीत.
भुजबळच म्हणाले,
नाही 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 सिद्ध झालेलेच नाहीत.
भुजबळ म्हणाले.
भुजबळ म्हणाले नाहीत. भुजबळ काय म्हणाले?
बघा, तुमच्या सोबत असलेले जे मंत्री आहेत, हसन मुश्रीफ असतील त्यांच्यावर केसेस होत्या, भुजबळ असतील त्यांच्यावर केसेस होत्या, त्या सगळ्यांनी केलं ना पक्षांतर.
नाही नाही आहे ना, केसेस आहेत पण ते सिद्ध झालेले नाहीत. आणि विकासासाठी बघितलं पाहिजे, विकासासाठी पक्षांतर केलं पाहिजे ना.
मुश्रीफ साहेब तर एका सभेत म्हटले की माझ्या शरीरावरली चमडी काढून त्याचं पायतान केलं तर मी पवार साहेबांचे ऋण फेडणार नाही. आणि जशी चौकशी लागली तेव्हा लगेच दुसरीकडे सत्तेत पळाले. म्हणजे पवार साहेब
आणि तिकडे गेले, दुसऱ्याच कातडं चढवले आणि ते दुसरीकडे गेले. त्यामुळे स्वतःच्या ताटात जरी नसलं तरी आम्ही उपाशी मरू, पण दुसऱ्या ताटाकडे जाणार नाही.
मला मला आता सांगा, आता मला सांगा, मी त्यांना तो प्रश्न विचारला, त्यांचं म्हणणं आहे शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणजे सर्व धर्म समभाव. तुमच्या मते शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणजे काय?
पुरोगामी जे विचार आहेत ते विचार राबवण्याचं काम हे अजितदादा पवार करत आहेत. शाहू फुले आंबेडकरांचे जे विचार आहेत सामाजिक समतेचे, एकतेचे, हे विचार राबवण्याचं काम हे अजितदादा पवार करत आहे. आणि दादांनी जे विकास कामं केलेले आहे महाराष्ट्रामध्ये, जे विकासाचं विकासाचं विजन आहे ते विजनामुळे आज या ठिकाणी अजितदादा हे महायुतीमध्ये गेलेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये जे काम केलं आणि त्या महाराष्ट्रात विकास कामं करायची असली तर केंद्राचा पैसा पाहिजे म्हणून, आणि ह्याच्या अगोदर बी दादांनी काम केलं होतं, अजून विकास करण्यासाठी, विकास महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी या ठिकाणी दादा गेलेले आहेत.
निधी
बाकी
बाहेरचं सगळं सोडून द्या, साताराचा विकास बोला. सातारमध्ये आज अजितदादांनी मेडिकल कॉलेजचं हे केलेलं आहे, त्याला त्याला फंड टाकलेलं आहे. हिथं आता तुम्ही उभे आहे, हिथं आता तुम्ही उभे आहे, ही सगळं संग्रहालय केलेलं आहे, शिवाजी संग्रहालय केलेलं आहे. अजून आपलं कास पाटाची भिंत वाढवलेली आहे.
का काची भिंत काची
सातारा शहराची हद्दवाढ ही माननीय शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून अजित बाबा दादांनी मंजुरी दिलेली आहे.
आणि महायुतीच्या सरकारनं निधी दिलेला आहे, नुसती मंजुरी देऊन काय होत?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि त्यावेळेला आपले सातारचे पालकमंत्री शशिकांत शिंदे साहेब होते आणि जयंत पाटील साहेब यांच्या स्वाक्षरी आहेत. बासष्ट एकराची जी जमीन दिली गेली आहे त्यांची स्वाक्षरी आहे. महाविकास आघाडी
ती जमीन पहिली जमीन दिली होती ती बदलली, पहिली जमीन दिली होती ती बदलून या ठिकाणी जमीन घेतलेली आहे.
नुसती मंजुरी घेऊन काय फायदा नाही.
आणि ऐका त्याचं नाही त्यात आणि हा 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 हा
मला सांगा मला सांगा मला सांगा तुम्ही म्हणताय, एक मिनिट एक मिनिट पुरोगामी पुरोगामी विचार पुढे न्यायचे तसं तुम्ही म्हणताय, तुम्ही दोन हिंदुत्ववादी पक्षांसोबत आहात तर पुरोगामी
हा हिंदू त्यांच्याकडे बी शिव uddhav thackeray ते बी हिंदुत्ववादी आहेत काँग्रेस बरोबर, आमच्याकडे
इथे इथे आरोप करते भाजप आता हिंदुत्ववादी राहिले नाही.
हा त्यांनी जरी आरोप केले त्यांच्याकडे जातीयवादी पक्ष त्यांच्या shiv sena आहे ना काँग्रेस बरोबर राष्ट्रवादीवर.
कुठली जातीवादी सांगताय तुम्ही? अहो सत्तर हजार कोटीचा चष्मा घालून तुम्ही तिकडे जाऊन स्वच्छ होता का? आम्हाला सांगायची गरज नाही. प्रशासक जरी स्वच्छ असले ना तरी चष्मा काढायचा.
तसं म्हणायला गेलं
सत्तर हजाराचा विकास केला, सत्तर हजार लोकांचा ऐकून म्हणू नका. तुम्ही दाखवा आम्हाला, दाखवा आम्हाला काय केलंय, काय घोटाळा
जातीवादी पक्ष shiv sena पण आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, पवारांच्या काळात विकास नाही झाला?
झालेला आहे, विकास झालाय, पण अजितदादा
आज
पवारांची
अजितदादांच्या काळात विकास निधी जो आहे अजितदादांच्या मार्फत मिळालेला विकास
भरपूर विकास केला. आता
मग लोकसभेला का नाही अशा
निधी जिल्ह्याला आहे, जिल्ह्याला
लोकसभा उदय उदयनराजे भोसले आमचे आले निवडून.
महाराष्ट्रात?
बाकी त्यांनी चारशेचा नारा दिला होता त्यांनी.
लोकसभेला सातारा जिल्ह्यात महायुतीचा छत्रपती उदयन महाराज भोसले प्रचंड बहुमताने विजय निवडून आले. आणि एक एक मला सांगायचंय, एक मला सांगायचंय की तुतारी हे चिन्ह हे जरी त्यांचं होतं तरी पिपाणी चिन्ह हे लोकांना माहिती नव्हतं का? एवढे वेडेच का लोक मत द्यायला म्हणतो पिपाणीमुळे आले पिपाणी? हे रडीचा डाव बंद करा.
सत्तर हजार कोटीचा घोटाळा करताय तर खोटं बोलू नका.
मागच्याला पण मागच्याला पण येऊ दे, मागच्याना पण बोलू दे.
अहो, ही नरेंद्र मोदी म्हणाले की सत्तर हजार कोटी
या या ते म्हणतायत तुम्ही पिपाणीमुळे तुमचा जी मतं पडली नाही, हा तुमचा रडीचा डाव आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बाकीच्या नाही बोलू दे.
विचारा, आम्हाला कशाला सांगताय? तू एका भगवा घातले मला शिकवतो का?
एक मिनिट, बाकीच्या नाही बोलू दे. एक मिनिट, मला सांगा, ते म्हणतात हा रडीचा डाव आहे, पिपाणीमुळे
हा, रडीचा नाही आणि ओरिजिनल आहे. दोन पिपाने टाकायची कारण नव्हती. पिपाणीमुळे जबलिंग झालं लोकांचं, बरं का. जी पिपाणी होती त्याला छत्तीस हजार पडले, ज्याला कोण ओळखत बी नाही त्या व्यक्तीला छत्तीस हजार मतं पडली.
हा रडीचा डाव ते म्हणतात
हे मु- हा रडीचा डाव आहे, हा मुद्दाम गेम केलेला आहे.
मुद्दामून गेम केलाय
सज्जन स- संजय गाडे साहेब आहेत, जे पिपाणी त्यांचं चिन्ह होतं, त्यांना त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना तेवढी मतं पडलेली आहेत.
आणि राजे
आणि पण उदयनराजांचं जे कार्य आहे, काम एवढं मोठ्या प्रमाणात होतं, छत्तीस हजार मतदान त्यांना पडलेले आहे आणि महाराज किती आले, अडतीस हजारांनी निवडून आलेले आहेत.
आता आम्ही सांगतो, आता आम्ही सांगतो जिल्ह्यात शिवेंद्र बाबा उभे आहेत, आमचे बाबा आहेत, त्यांच्या विरुद्धच चिन्ह आहे, त्यांनी जिल्ह्यात निवडून येऊन दाखवा. आमदार अजिबात होत नाही.
तुम्हाला भाजपचा प्रचार करताना अडचण नाही होत? भाजपने तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
नाही केले, नाही केले,
नाही केले? कसे नाही केले? अजितदादांवर केले, अजितदादांवर केले, भुजबळांवर केले, हसन मुश्रीफांवर केले, सगळ्यांवर.
आमच्या नाही केले. अजित दादांवर म्हणतात ना सत्तर हजार सत्तर कोटीचा साब शुद्ध साबित करून दाखवा आम्हाला.
साबित करून दाखवा, साबित करून दाखवा.
त्यांनी
बोलायला
भाजपला
पुरावे द्या आम्हाला, त्याशिवाय आम्ही मान्य करत नाही.
पुरावे द्या, पुरावे पुरावे द्या ना.
नाही केले आमच्या दादा भ्रष्टाचार करू शकत नाही, करू शकत नाही.
नाही करू शकत. हा बोल.
भाजपमध्ये थारा नाही, अजित पवारांना भाजपमध्ये थारा नाही तरी त्यांना घेऊनच सत्ता स्थापन केली.
मुख्यमंत्री कसं केलं? थारा नव्हता तो.
ajit pawar भाजप म्हणते, भाजप म्हणते, अहो थांबा एक एक. भाजप म्हणते की आम्ही महाविकास काय अं, नवाब मलिकचा प्रचार करणार नाही, असं का? nawab malik हे भाजपचेच आहेत ना? म्हणजे महाविकास
तुमच्या चिन्हावर लढताय, घड्याळावर.
सगळेजण महायुतीचे सगळे एकत्रपणे काम करतायत.
समाजाला आम्ही दिलेलं आहे, समाजाला आम्ही दिलेलं आहे, मुस्लिम समाजाला आम्ही न्याय दिलेला आहे.
आणि त्या त्यांच्यावर त्यांचा भ्रष्टाचाराचा आरोप नवाब मलिकवर झालेला आहे. अजित दादा काम करतायत त्यांचं. आणि
नाही. नवाब मलिकचा प्रचार का भाजप करत नाही?
प्रश्न एवढाच आहे, प्रश्न एवढाच आहे, नवाब मलिकांचा प्रचार मग भाजप का करत नाही?
मी उत्तर देते त्याचं, मी उत्तर देते त्याचं.
एक मिनिट, मी तुम्हाला मी तुम्हाला प्रश्न आणखी नाही, ऐका ऐका, पहिले प्रश्न प्रश्न ऐकायची तयारी ठेवा.
आम्ही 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 विचारतोय का?
तुम्ही तुमच्या अजितदादांवर आरोप केले तरी तुम्ही आज भाजपचा प्रचार करताय. भाजपने मलिकांवर आरोप केले पण त्यांचा भाजप प्रचार करायला तयार नाही.
आम्ही म्हणतोय की आज तुम्ही तुतारीचा प्रचार, आज आम्ही म्हणलं का बाबाराजेंचा का प्रचार करत नाही? आम्ही विचारलंय का सातारा जिल्ह्यात असून बाबाराजेंचा का प्रचार करत नाही?
सगळं दादाच करणार, भाजप नाही करणार काही.
नाही, भाजप भाजप करेल, पण भाजपचेच उमेदवार आहेत आमचे.
नाही का करणार की आमचा nawab malik हा प्रचंड मतांनी निवडून येणार आहे तिथं.
ते येतील नाही येतील बघेल आपण.
हा, या शंभर टक्के येणार आहे.
भाजप प्रचार नाही करत तुमचा.
जरी असलं साबित हो बरोबर, आम्ही महायुती असताना एकत्र आम्ही काम करतोय प्रामाणिकपणे.
तुम्ही भाजपचा प्रचार करता, भाजप तुमचा नाही करत. मग प्रश्न काय आहे, तुम्ही भाजपचा करणार पण भाजप तुमचा नाही करत ना जेव्हा त्यांच्या.
नाही, एखाद्या सीटला दादांनी, अजित दादांनी ती सीट उभी केलेली आहे नवाब मलिकची. म- जरी महायुती असले तर दादांनी ती सीट उभी केलेली आहे. शंभर टक्के nawab malik निवडून येणार आहेत.
बरं, मला मला एक सांगा आता, हा बेबनाव तुम्ही बोलताय, पंढरपुरात काय झालं मग?
बरं, ही जातीयता नाही का? शिव फुले
पंढरपुरात का राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकमेकांसमोर आहे?
मैत्रीपूर्ण लढत आहे, बरोबर बोलले, हेच बोलले.
कशी
पंढरपुरामध्ये जे काय आहे, एखादा नाराज गट असू शकतो, एखादा नाराज असू शकतो, परंतु ज्यावेळी
तुमची नाराजी नाराजी नाही, तुमची नाराजी नाराजी
असं नाही, त्यांची नाराजी असेल, परंतु जे जर हे महायुतीत असतील तर का करत नाहीत? राहिला प्रश्न ताईसाहेब असा, जे फडणवीस साहेब म्हणत होते तीन वेळा नाही नाही नाही, हे खोटं आहे का? नाही नाही.
आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा ते कार्ट हे करायचे.
आपला तो बाबा, दुसऱ्याचं ते कार्ट, त्यांच्यात मतभेद असतात ते चालू शकतात, आमच्या असले की बाहेर.
त्यांचं म्हणणं आहे तुमच्यात मतभेद ते असलेले चालू शकतात, ती मैत्रीपूर्ण लढत, त्यांचं का नाही मत असं?
एकच माहिती आहे, एकनिष्ठ पाहिजे, पक्षाशी एकनिष्ठ असणारे हे शंभर टक्के निवडून येणार.
आम्ही घड्याळाशी आजपर्यंत एकनिष्ठ आहोत.
तुमच्या दोन उमेदवार काय आहेत पंढरपूरला?
घड्याळ
दोन उमेदवार काय आहेत तुमचे?
तुमचे का दोन विभाग मग पंढरपूरला?
मग तिथं काय एकत्र लढत नाही?
अहो पंढरपुरात सांगली पॅटर्न झाला, तुमचा पॅटर्न कुठलाही सांगा.
आमचा नवाब मलिकांच्या बाबतीत आमचा तसाच प्रश्न आहे.
तसं आमचा बी झाला मग. हा बा- बा-
आम्ही अजून घड्याळ सोडलेला नाही, आम्ही घड्याळ अजून सोडलेला नाही, आम्ही अजूनही घड्याळाच्या सोबत आहोत.
आहे घड्याळ न्याय प्रविष्ट आहे, घड्याळ न्याय प्रविष्ट आहे.
अधिकार कोर्टाला आहे, अधिकार कोर्टाला आहे.
अहो तुम्हीच आम्हाला आमच्याकडे या.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. शेवटाला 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 दादा की sharad pawar?
अजित दादा, एकच वादा, अजित दादा.
मला नाही वाटत यातलं कुठलं उत्तर मिळालं असेल. शेवटी विधानसभेची जी निवडणूक आहे तीच याचं खरं उत्तर देणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. अजित पवारांची राष्ट्रवादी की शरद पवारांची राष्ट्रवादी, कुठली राष्ट्रवादी स्ट्रॉंग वाटते? तुमची उत्तरं नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन राजू रेवणकर सह मी अनुजा, Mumbai Tak, सातारा.